मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी विराजमान झालेल्या बाप्पाचं विसर्जन आता सुरू झालेलं आहे. ती दृश्य सुद्धा आपण पाहतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पत्नी अमृता फडणवीस आणि मुलीसोबत गणपती बाप्पाचं विसर्जन होतं. या ठिकाणी आपण ती दृश्य आपण पाहतोय. कृत्रिम तलावामध्ये गणपती बाप्पाच्या या मूर्तीचं विरस विसर्जन होतानाचे दृश्य. मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी गणपती बाप्पा दहा दिवसांसाठी विराजमान झालेले होते आणि त्यांचं विसर्जन सध्या केलं जात आहे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते, पत्नी अमृता फडणवीस यांच्या हस्ते. ती दृश्य सुद्धा आता आपण पाहतोय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती गेले गावाला, गणपती गेले गावाला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
चला सगळे आता प्रसादाला मागे चला.
तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी विराजमान झालेल्या बाप्पाचं विसर्जन संपन्न झालेलं आहे. ती दृश्य आता आपण पाहत होतो. आणि दुसरीकडे लालबागच्या राजाच्या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होतीये. सभा मंडपामधून हळूहळू ही मूर्ती विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी होण्यासाठी पुढे पुढे सरकतानाची ही दृश्य आपण पाहतोय. मुंबईतला जगप्रसिद्ध असा हा लालबागचा राजा, ज्याच्या दर्शनासाठी दरवर्षी हजारोंच्या संख्येनं भक्त देशभरातून येत असतात. एकीकडे सभा मंडपामधून विसर्जन मिरवणुकीकडे हळूहळू मार्गस्थ होणारा बाप्पा आणि दुसरीकडे याच विसर्जन
वर्षा येथे नुकताच आम्ही वर्षावरच्या गणपती बाप्पांचं विसर्जन कृत्रिम तलावामध्ये केलेलं आहे. दहा दिवस बाप्पा वर्षावर विराजमान होते आणि संपूर्ण महाराष्ट्राला आशीर्वाद देत होते. त्यामुळे निश्चितपणे त्यांच्या जाण्याची हुरहुर आम्हाला सगळ्यांना असतेच, पण पुढच्या वर्षी ते पुन्हा येतील याचा देखील आनंद असतो. आज राज्यभरामध्ये अतिशय उत्साहाने Ganesh Visarjan चाललेलं आहे. सगळीकडे उत्साह आहे. माझी सर्वांना विनंती आहे की अतिशय उत्साहात आपल्या सांस्कृतिक पद्धतीनं, पारंपरिक पद्धतीनं विसर्जन पार पडलं पाहिजे आणि त्याचवेळी अतिशय शांततेनं कुठेही गडबड गोंधळ न होता हे विसर्जन सर्वांनी पार पाडावं अशा प्रकारची सर्व गणेश भक्तांना विनंती करतो. श्री गणेशाचा आशीर्वाद हा सर्वांना प्राप्त व्हावा आणि पुढच्या वर्षी गणपती बाप्पा पुन्हा लवकरात लवकर यावे अशा प्रकारची गणपतींच्या चरणी प्रार्थना करतो. आज दस दिन के उपरांत हम लोगों ने वर्षा जो सीएम रेसिडेंस है वहाँ पर गणपति बाप्पा.